आणि लग्नाच्या वरातीत मुलांचे नाचण्यावरून भांडण, वधू-वरांना विवाहानंतर एकत्रपणे जेवण करण्याऐवजी दवाखाना गाठण्याची आली वेळ.
लग्नाच्या वरातीत मुलांचे नाचण्यावरून भांडण, वधू-वरांना लग्नानंतर एकत्र जेवण्याऐवजी दवाखाना गाठण्याची वेळ आली.
बार्शी येथे वधूवरांच्या रेशीमगाठी बांधण्यासाठी मंगलाष्टका म्हणण्याचे काम सुरू होते, तर इकडे वऱ्हाड्यांना झोडपून काढले. बार्शी तालुक्यातील पिंपळगाव येथे बुधवारी हा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकारात सात ते आठ जण जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक आहे. लग्नाच्या वरातीत मुलांचे नाचण्याप्रसंगी झालेल्या भांडणामुळे सदरचा प्रकार घडल्याचे एकाने सांगितले. गणेश सोनवणे, उमेश वाईकर, विनोद वाईकर, भाग्यश्री सोनवणे, माया वायकर व भोसले असे जखमी झालेल्यांची नावे आहेत. सदरच्या घटनेनंतर पांगरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय ढोणे व सहकाऱ्यांचे एक पथक घटनास्थळी हजर होऊन पंचनामा केला. या प्रकाराने वधूवरांना विवाहानंतर एकत्रपणे जेवण करण्याऐवजी दवाखाना गाठण्याची वेळ आली आहे. बुधवारी दिनांक एकोणीस रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे येथील चिरंजीव उमेश वायकर आणि कुमारी आराध्या भोळे राहणार पिंपळगाव यांचा विवाह पवार वस्ती येथे मुलीच्या घरासमोर सुरू होता. विवाहातील धार्मिक विधी सुरू असताना मंगलाष्टका म्हणण्याचे काम सुरू होते. छायाचित्रकार चित्रण करत होता, तर त्याचवेळी काही जणांचा जमाव लग्न सुरू असलेल्या ठिकाणी आला. वऱ्हाड्यांना काही समजण्या अगोदरच मध्येच गोंधळ करून हल्ला करून काही जणांना जखमी केल्याने मोठा आरडाओरडा सुरू झाला. या घटनेनंतर हल्लेखोरांनी बाहेर लावलेल्या चार चाकीच्या काचा फोडून पळ काढला. या प्रकारानंतर नातेवाईकांनी पांगरी आणि बार्शी पोलिसांना माहिती सांगितली.
तोळ त्यांनी सोनं लुटलेलं आहे आणि असं करणं चुकीचं आहे. गोरगरिबाच्या लग्नात असं करणं लय चुकीचं आहे. ते त्याच्या आई वडील पूर्ण रडायला लागलेत. आज त्यांचा दोन तीन लाख रुपये खर्च झालाय, जेवण स्वयंपाक तसंच पडलेलं आहे. तरी इथल्या लोकांनी कसलाच विषय घेतला नाही. फक्त त्यांचा विषय होता लग्नात वाटोळं करायचं आणि लग्नाचे लोकांना लुटवायचा, दागिने लुटायचा, हाच प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
अक्षता चालू असताना ना त्या लोकांना मारामारी करायला सुरुवात केली. म्हणून मी म्हटलं आमच्या गाडीवर दगड घातलाय कशामुळं, आणि पोरांना आमच्या मारलं दोन्ही, माझ्या दोन मुलांना आणि मला आणि माझ्या मिस्टरांना दोघांना वार करायला सुरुवात. हा, माझ्या भावाला पण मारलं.
का कशामुळे?
त्यांचा त्यांचा प्लॅन काय होता?
हा, ते त्यांचा काय प्लॅन होता ह्यो आम्हाला माहित नाही.
त्यांचा प्लॅन असा होता की पूर्णपणे लग्न असताना पूर्णपणे त्या लोकांनी, गावकरी लोकांनी, इथली जी लोक जोशाचे आहेत ना त्या लोकांनी पूर्ण गाव हा मंडप हँडल केला, लाकडं घेतले, अजून दगड घेतले आणि त्यांचा त्यांचा प्रयत्न होता फक्त हे लग्नातले जे लोक आहेत ना त्यांना लुटायचा. त्यांच्या त्या आमच्या बहिणीचे काहीतरी डाग गेलेत, बाकीचे दोन तीन बायांचे डाग गेलेत.
या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे आमचे प्रतिनिधी Bhairavanath Choudhari यांनी.